आमदार योगेश टिळेकरांच्या मामांचं अपहरण झालं अशी बातमी समोर आली होती. त्यानंतर आता मोठी बातमी समोर येते. आमदार योगेश टिळेकरांच्या मामांचा खून झालाय. मामा सतीश वाघ यांचा खून झालाय. यवत गावच्या हद्दीमध्ये मृतदेह सापडलेला आहे. आमदार Yogesh Tilekar यांच्या मामांचं सकाळी अपहरण झालेलं होतं, त्या संदर्भातली बातमी सकाळी आली होती. त्यानंतर आता मृतदेह सापडलेला आहे. सतीश वाघ यांचं चौघांकडून अपहरण करण्यात आलेलं होतं. शेवाळवाडीतील ही सकाळची घटना आहे. त्यानंतर आता मृतदेह सापडलेला आहे. त्यामुळे योगेश टिळेकरांच्या मामाचा खून झाल्याचं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय आता संदर्भातली माहिती मिळते? सकाळी अपहरणाची बातमी आली होती, त्यानंतर आता मृतदेह हाती लागलेला आहे. हा नेमका खून कोणी केला, काही तपासात समोर आलाय का?
श्रेयस, खरं तर सकाळपासून मोठ्या प्रमाणात क्राईमची बारा पथकं जी आहेत ती या सतीश वाघ यांच्या अपहरणकर्त्यांचा शोध घेत होती. सतीश वाघ यांना शोधत होते, परंतु सायंकाळच्या सुमारास यवत ग्रामीण भागामध्ये, म्हणजे जो यवत भाग आहे हा ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये त्यांचा मृतदेह जो आहे तो सायंकाळच्या सुमारास सापडलाय. कारण का विधान परिषदेचे आमदार असणारे योगेश टिळेकरांचे ते मामा आहेत आणि त्यांचं अपहरण झाल्यानंतर स्वतः पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार जे आहेत ते जवळपास सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ठाण मांडून हडपसरमध्ये होते. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस यंत्रणा जी आहे ती या सगळ्यांचा शोध घेत होती, परंतु दुर्दैवाने त्यांची हत्या झाल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे आणि यवत ग्रामीणच्या ठिकाणी त्यांचा मृतदेह जो आहे तो यवत पोलिसांना मिळाला आणि त्यानंतर मग तिथे पुणे पोलीस जे आहेत ते पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. नेमका हा खून कोणी केला, कशासाठी केला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु अजून देखील सीसीटीव्हीच्या माध्यमातून या सगळ्या टोळीचा म्हणजे चार जण ते असल्याची प्राथमिक माहिती मिळते. या लोकांचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथकं जी आहेत ती पुणे पोलिसांनी तयार केलेली आहेत आणि ही सगळी पथकं आता या हत्यारांना शोधण्यासाठी रवाना झालेत.
जी
परंतु पुण्याच्या सुरक्षेचे पुन्हा एकदा तीन तेरा वाजले पाहायला मिळत आहेत, कारण का मागील दोन दिवसापूर्वी आपण बातमी दाखवलेली की चार दिवसात जवळपास पाच खून पुण्यामध्ये झालेले होते आणि ते सर्वसामान्यांचे होते.
हम्म
आता थेट आमदारांच्या मामाचं अपहरण करून खून केल्याची जी घटना घडलेली आहे त्यामुळे शहरामध्ये खळबळ उडालेली पाहायला मिळते आणि पुणे पोलिसांच्या सगळ्या कामावरती त्यांच्या सुरक्षेवरती जे आहे ते ताशेरे ओढण्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेमकं हे सगळं जे आहे ते प्रकरण मोठं असल्यामुळे पुण्याचे पोलीस आयुक्त असतील किंवा इतर अधिकारी असतील ह्या सगळ्यांनी जे आहे ते आता कसून तपासाला सुरुवात केलेली आहे. जवळपास बारा पथकं सकाळपासून क्राईम टीमची जी आहेत ती या अपहरणकर्त्यांचा शोध घेत होती आणि दुर्दैवाने मृतदेह सापडलेला पाहायला मिळतो.
जी
नेमका हा खून कशासाठी झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु हत्यारे सापडल्यानंतर समजेल, कारण का सतीश वाघ हे स्वतः तिथले उद्योजक होते, प्रगतशील शेतकरी होते, गुंठेवारीचे जे व्यवसाय जो आहे तो त्यांचा होता, हॉटेल व्यवसाय होता आणि एक नाव प्रसिद्ध नाव जे आहे ते सतीश वाघ यांचं होतं आणि त्यांचा मृत्यू झाल्यामुळे शहरामध्ये जे आहे ते खळबळ पसरलेली पाहायला मिळते.
हम्म जी नक्कीच. तपासामध्ये आता काय पुढे ते पाहावं लागणार आहे. तुमचा धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.